आत यावं का आम्ही?
या या.
ओळखलं का?
तुम्ही एकदा मला वाटतं आपण बाजारात भेटलो होतो.
बरोबर बरोबर.
बरोबर ना?
<laughs> तुम्ही मला पत्ता दिला होता आणि फोन नंबर दिला होता.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
<laughs>
तुम्ही बरोबर पत्त्यावर आले.
हो हो. <laughs> मी म्हटलं फोन करण्यापेक्षा डायरेक्ट भेटू.
हम्म. हा हा, बसा ना.
<laughs> बस.
बसा बसा.
घर छान आहे तुमचं.
हा, छान आहे.
हा हा.
पण अं, भाड्याचं आहे ना.
हे भाड्याचं आहे का?
पाच हजार भाडं आहे.
अरे बापरे.
हम्म. तुम्हाला काय वाटलं?
मला वाटलं तुमचं स्वतःच आहे.
नाही हो, अं, माझी परिस्थिती नाजूक आहे ना हो.
हा हा.
गरीब परिस्थिती.
हो का?
हम्म.
मग नवरा काय करतो?
नका विचारू नवऱ्याचं.
नको का?
अहो फरार आहे.
फरार झालं का?
तीन वर्ष झाले.
हो बाप. कशामुळे?
चक्कर, डोक्यात चक्कर यायची त्याच्या राहून राहून.
असं असं.
चक्रात पळाला तो.
हो का?
घेरलं त्याला, घेरलं.
कोणी?
कोणी म्हणजे ते आपण नाही का म्हणतो बाहेरचं बाहेरचं, ते त्याला झालं होतं.
हा हा. हा, बाहेरचं झालं आणि बाहेर गेला.
हा हा, बाहेरचं झालं आणि त्या चक्रात तो बाहेर गेला.
<laughs> असं असं. हा.
आलाच नाही परत.
हा.
एक महिना वाट पाहिली, दोन महिने पाहिली, जवळजवळ तीन वर्ष झाले आता.
बघ काय त्याच्यावर इलाज करायचा ना.
आता काय विलाज करत्या? पोलीस स्टेशनला कंप्लीट किती क दिल्या, बाबा भक्तांक किती क पाहिलं, मानावरा कुठं आहे बा असं नाही का ठोक्या आपण म्हणतो.
हा.
बऱ्याच ठिकाणी पाहिलं मी, शोध घेतला पण नाही सापडला.
असं.
हम्म.
नाही नाही, त्यांच्यावर काही उपचार वगैरे नाही केले का?
नाही, उपचार केले होते ना. अहो आता काय सांगायचं, अख्खा पैसा कमवायची ना तेवढा त्यांच्यासाठी घालवायची मी दवाखान्यामध्ये.
हा.
हा, पण काही नीटच नाही झाला.
हो का?
डॉक्टर म्हणे ही केस जायले, नाही नीट होणार म्हणे, तुम्ही सावध राहा म्हणे, हा एक ना एक दिवस तुम्हाला धोका देईल म्हणे.
जाईल. हा, दिलं दिलं.
दिलाच त्यांनी.
नाही ठीक आहे. आता आता बाहेरचं झालं म्हटल्यावर काही होऊ शकतं ना.
काय करायचं आता, मी काय करू शकणार सांगा.
तुम्ही काय करू नाही शकत.
असं.
बरं.
तुम्ही सावकार आहे ना?
हो, सावकार आहे ना मी.
हां हां.
मा पैशाची देवाणघेवाण करतो मी.
अच्छा अच्छा.
व्याजाने पैसे देतो लोकांना.
हम्म, हम्म.
आणि तुम्हाला एक सांगू का?
हम्म.
जसा तुमचा नवरा बाहेरच होता म्हणून बाहेर निघून गेला ना, तसं माझ्या बायकोचं बी एक बाहेर लफडं होतं, ती बी घराबाहेर निघून गेली.
हा हा का? अरे बापरे, म्हणजे तुम्हाला बायको नाही का?
नाही ना.
बापरे, म्हणजे तुमची आणि माझी एकच समस्या.
हो, माझ्याकडे एवढा पैसा असून ती निघून गेली.
हा ना, पहा बरं.
आणि त्या ज्याच्यावर पळून गेले ना त्याच्याकडे खडकून आहे.
हा पहा बरं, म्हणजे घर सोडून अंगण पारखं केलं तिने. हा बरोबर आहे का नाही?
जाऊ दे, आता खूप दुःख आहे आयुष्यात, पण मग जाऊ दे.
नाही जाऊ द्या, दुःख प्रत्येकाच्या आयुष्यात राहतं बरं का, मार्ग काढायचा असतो त्याच्यातून आपण, बरोबर आहे का?
हा? हो हो.
आता मला काही कमी दुःख आहे का?
हो
खूप दुःख आहे. अहो रात्रात झोप नाही येत,
हो ना.
कोणाला सांगते?
मग कसं काय झोपता तुम्ही?
विचार विचार चालू असतो डोक्यात माझ्या.
हा हा, पण मग झोप येते का नाही येत?
हा येते तशी.
है ना, पहाटे वगैरे येत असेल?
हा म्हणजे विचार करता करता डोळा लागतो मला.
हा, म्हणजे एका तास तर झोपत असेल ना?
हा मग आता काय करते?
नाही, आता झोप येईल तुम्हाला.
हा
म्हणजे आता मी आलेलो आहे ना,
हा हा
आता तुम्हाला बारा तास आठ तास चांगली झोप लागत जाईल.
म्हणजे तुम्ही काही बाबा भगत आहे का?
नाही नाही, अहो मी सावकार आहे ना.
मग हा हा
म्हणजे आता तुम्हाला माझ्या मनातलंच सांगतो.
हा सांगा ना, सांगा ना.
ज्या दिवशी तुम्हाला मी बाजारात पाहिलं ना, त्या दिवशी मी तुमच्याकडे आकृष्ट झालो.
हा हा का?
हा, तुम्ही मला खूप आवडायला लागल्या.
हा
हा, मग सारखं तुम्ही माझ्या डोळ्यासमोरच फिरत होत्या. आणि मग हा सारखं असं माझ्या डोळ्यासमोर फिरत होत्या.
बाप
माझी इच्छा झाली आता तुम्हाला भेटावं आणि माझ्या मनातलं सगळं सांगून टाकावं.
हं, हं. बरं झालं सांगितलं तुम्ही.
हा हा, खूप आवडतं मला तुम्ही.
अ,
तर जर समजा एक गोष्ट त्याच्या पुढची बोललं चालेल ना?
बोला ना, बोला ना.
हा,
हा
आता तुमचाही नवरा पळालेला आहे, माझी बायको सोडून गेली, तर आपण दोघं एकत्र आलं चालेल का?
हा हा.
<laughs> हा
अहो तुम्ही निर्णय घेतला ना तो मला थोडासा योग्य वाटतोय.
हा, कट कर आता काय. हा,
हं. नाही तुम एक मिनिट.
आपण आपण एकत्र आलं तर चालेल का? हा हा? अरे अरे, अहो अहो काय झालं लाजायला? हा, म्हणजे हे बघा, आपला जोडा आहे ना खूप शोभेल माहितीये का? किती तर नाही ना बोललो?
अ, नाही हो.
हा, लाजल्या लाजल्या.
धीरे धीरे से मेरे जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना.
चुरा लिया दिल. <laughs> मग हा लग्न कार्ड बांधायची ना?
बांधू ना.
हा हे बघा, तुम्ही माझ्याशी लग्न केलं ना, तुम्हाला हा फ्लॅट आहे ना विकत घेऊन देईल मी.
हं. बापरे.
हा, आणि माझ्याकडं खूप मालमत्ता आहे, ती सगळी तुमच्या नावावर करून देईल.
हा
<laughs> हा
या ना, बसा ना, बसा बसा ना.
दार लावलं चालेल ना आता?
हा लावा ना, लावा ना.
फक्त काय माहितीये का, माझ्या बायकोनं जसा धोका दिला ना तसं तुम्ही नाही द्यायचा.
हा नाही हो, अहो आता तुम्हाला काय सांगू, मला इतका आनंद होतोय ना का माझ्या नव्या आयुष्याला सुरुवात होती.
हा
आणि मला तुम्ही माझं आहे ना मन असं हे करून घेतलं नाही का, चोरून घेतलं आपण नाही का म्हणतो तो,
हा चुरा लिया. <laughs>
चोरी चोरी दिल तेरा चुराएंगे, अपना तुझे हम बनाएंगे. असं झालंय मला का तुम्हाला कधी माझं बनवेल.
हा हा बनवून टाका ना आत्ताच.
हा ना.
<laughs> उशीर करू नका.
हं.
फक्त मला प्रेम द्या, सुखात ठेवा, आनंदात ठेवा, बस एवढीच इच्छा आहे मला.
आहो
काही म्हणता काही नकोय, सगळं तुम्हाला देऊन टाकेल मी.
हा, पण तुमची बायको परत येणार नाही ना?
<laughs> नाही नाही, कशाला येईल, आली बी तिला घेणारच नाही ना मी घरात.
हा मग ठीक आहे.
काय कशाला घ्यायचं नाही का?
हां.
<laughs> चालतंय ना मग?
अ, मला खूप आनंद होतोय. आपण लग्न करून टाकू.
हा हा
मग अ, हे नावावर करून द्याल ना घर?
हो, आजच आजच.
आजच?
हो, आता आपण बाहेर जाऊ.
बापरे. हा
आता आपण बाहेर जाऊ, सगळे मालमत्ता नावावर करू, त्याच्यानंतर हे घर विकत घेऊन टाकू.
हा हं. हे घर?
हा, आणि मस्त गोव्याला फिरून येऊ
बापरे.
आणि तिकडंच कुठेतरी लग्न करून घेऊ.
चालेल चालेल, ठीक आहे.
हा चालायचं मग?
हो, आजच नाव करशाल ना?
हो, सगळं आजच.
चालेल, ठीक आहे.
मला फक्त तुम्ही पाहिजे, मला या गोष्टी नाही पाहिजे. <laughs> आला द्या ना. चला.
हां चला मग.
अहो, बाजारात जसं तुम्ही काळजात घुसल्या ना, निघतच नव्हत्या.
हां. बापरे.
आणि मी विचार पक्का करून आलो होतो की तुम्हाला आज मी घेऊनच जाणार आणि तुमच्याशी लग्नच करणार.
हां. अ, तुम्हाला एक सांगू का, तेव्हा बाजारात माझ्या मनात काही नव्हतं हो, पण आत्ता तुम्ही ना असे काळजात रुतून बसले, निघूच नाही राहिले.
हा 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 हा. अहो, बाजारात मी तुमच्या काळजात घुसेल होतो.
हा हा चला मग.
<laughs> चला.
येऊ का?
कोण?
कोण?
बाहेर वा, बाहेर वा, लवकर बाहेर होय. कोण आहे तू?
मला ओळखलं नाही?
अय, तुला ओळखायला तू काही आमदार खासदार मंत्री जंत्री का? हा, कोण आहे तू?
शांत शांता, अगं
तू पहिला बाहेर हो.
अगं आपलं प्रेम झालं, आपण एकमेकांचा स्वीकार केला, आपण लग्न केलं, मौजमजा केली, सगळी मालमत्ता मी तुझ्या नावे केली आणि तू म्हणते आता कोण आहे?
अय, कसली मालमत्ता? का डोक्यावर पडला का? हा, का भरमिष्ट झाला? हा, हे आहे ना, हे सगळं वैभव हे माझ्या नवऱ्याने दिलंय मला.
नवरा?
हा फ्लॅट आहे ना, आम्ही खरेदी केलाय माझ्या नवऱ्यानी ना आम्ही. हे सगळे डाग दागिने वैभव सगळं आहे ना, हे माझ्या नवऱ्याने त्याच्या कष्टाने दिलंय मला.
अहो
तू कोण आहे रे?
अहो काय बोलू राहिली शांता तू? हा, तू तर म्हणे माझ्या नवऱ्याला काहीतरी बाहेरचं लागेल होतं. नाही सर, माझ्या नवऱ्याला काहीतरी बाहेरचं झालं होतं आणि तो पळून गेला. हा,
अय, माझ्या नवऱ्याला बाहेरचं नाही झालं, तुला झालंय बाहेरचं. निघ बाहेर.
मला बाहेरचं झालं?
हा, तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय, आलं का लक्षात?
शांता काय बोलते तू? अग अगं मी तु तुझ्या प्रेमात मी वेडा झालो, तुला त्या बाजारात पाहिलं तेव्हापासून मी तुला सगळं माझं मन देऊन बसलो, सगळी मालमत्ता देऊन बसलो.
मी बरोबर बोलते, बरोबर बोलते मी. हा
आज मी पुरा कंगाल झालोय आणि आता तू म्हणते कोण आहे तू?
ये बघ, तू ना मला कोणत्या बाजारात पाहिलं ना मी तुला ओळखत, ना तू मला काही दिलं ना मी तुला काही दिलं. तुझा आणि माझा काही संबंध नाहीये. जर तू आता इथून गेला नाही तर मी पोलिसांना फोन करील आणि तुला आहे ना पोलिसांच्या हवाले करील. चालेल का?
तू हे काय बोलू राहिली तू?
काय बोलू राहिली म्हणजे बरोबर बोलते मी. खुशाल घरात घुसलाय आणि वरून म्हणतो मी मला ओळखलं नाही का? कोण आहे रे तू? भिकार चोट, तुला ओळखायला? हा, भिकारी साला.
शांता, तोंड सांभाळून बोल.
काय करशील तू?
काय करील तू?
काय करशील तू? काय करशील तू?
तू मला फसवलेलं आहे, मला प्रेमाच्या जाळ्यात अडकून सगळी मालमत्ता अडप केलेली. मी आता पोलिसात तुझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करीन, तुला खडी फोडायला लावेल मी आता, सोडणार नाही मी तुला आता. हा हो हो हो,
माझ्या विरुद्ध पोलिसात तक्रार देतो? माझ्या विरुद्ध देतो?
तू दार लावू नको, तुला आत्ताच सांगतोय.
माझ्या विरुद्ध पोलिसात तक्रार देतो?
शांता, तो जटू नको अंगाला.
ये बघ, हे सगळं धन दौलत आहे ना तू मला दिलंय हे मला माहिती आहे, पण हे मी तुझ्याकडे मागायला नव्हते आले. आलं का लक्षात? तू स्वतःहून माझ्या नावावर करून दिलंय, बरोबर आहे का नाही?
तू काय म्हटला?
हो.
तू मला बाजारात भेटली, मला लय आवडली, माझ्या काळजात रुतून बसली होती, माझ्या याच्यातून जातच नव्हती. मग माझ्या घरी आला, माझ्याशी गोड गोड बोलला, मला फिरायला घेऊन गेला, तुझ्या सगळं नावावर करतो, तुला राजाच्या राणीवाणी ठेवतो, फुलात ठेवतो, बोलला का नाही?
हो हो.
आठवतं का तुला?
हो, बोल बोल. हो हो, आठवत.
आठवतं का तुला? बरोबर आहे ना?
हो.
हा, मग हे तू केलंय स्वतःहून. मी तुला सांगायला नाही आले का तुझी प्रॉपर्टी माझ्या नावावर कर, तू लय मोठा सावकार आहे, सगळं मला देऊन टाक. हे मी तुला नाही बोलले, हे तू तुझ्या कर्माचे फळं भोगतोय. आलं का लक्षात?
हो हो.
बरोबर आहे ना?
हो.
मग आता काय म्हणतोय, पोलिसात जाई जाय तर तू पोलिसात, तुझ्या तंगड्या तोडून हातात देते का नाही पाहिजे नावाची शांती. वा रे वा, घ्या ना आता इथं ते गाणं.
हा हा.
हो.
वा रे वा.
वा रे वा, मला पोलिसांच्या धमक्या देतो काय? हा.
ओए राजू प्यार ना करियो दिल टूट जाता है. ओए राजू प्यार ना करियो दिल टूट जाता है.
तुटला ना दिल तुझा? तुझा नाही तुटला, माझा तोडला तू.
हो.
तुझ्या हाताने केलंय, भिकारी साला कुणीकडचा. निघ बाहेर.
ओए राजू प्यार ना
आता एक काम कर, हे गाणं आहे ना रेल्वे स्टेशनवर बसायचं, तिथं म्हणायचं, ओय राजू प्यार ना करियो करियो दिल टूट जाता है, चाहत की बात ना करियो करियो दिल टूट जाता है.
बात ना करियो दिल दिल टूट जाता है.
निघ तिकडं, तुला आहे ना चांगलं भीक वाढतील. आलं का लक्षात?
चाहत की बात न करियो दिल टूट जाता है.
जातो. हं. इथं मला गाणे म्हणून दाखवतोय. हा मारा आला आणि मला दम देतोय, भिकार चोट साला. पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली. हा आला होता माझ्याकडं नाक घशीत, तू मला खूप आवडती, स्वतःहून सगळं नावावर करून दिलं. मी थोडी गेले होते याच्या संग, माझी काय गलती याच्यामध्ये? झाला आता भरमिष्ट येडा झाला, परिणाम झाला. जाय आता रेल्वे पटरीवर गाणं म्हणत बस, भीक मागत. हं. घ्या लाईट लावल्यापासून घ्या, म्हणजे हे चमकत होतं ना मगाशी.
हाँ.